सिंधू म्हणजे समुद्र आणि दुर्ग म्हणजे किल्ला, म्हणून या किल्ल्याचे नाव सिंधुदुर्ग ठेवण्यात आले. महाराजांनी बांधलेल्या इतर किल्ल्यांपेक्षा या किल्ल्याला विशेष महत्व आहे. ते म्हणजे या किल्ल्याचे बांधकाम पूर्ण झाल्यावर तिथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायाचे आणि हाताचे ठसे उमटवण्यात आले. ते आजही आपल्याला पाहायला मिळतात. देशभरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची तिथीप्रमाणे जयंती साजरी केली जाते. पार्श्वभूमीवर पुण्यातील तुषार भांबरे यांनी सिंधुदुर्ग किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या हाताच्या आणि पायाच्या ठस्यांच्या प्रतिकृती तयार केली आहे. तब्बल चार किलो चांदी आणि तीन तोळे सोने वापरून महाराजांच्या पायांच्या ठशाच्या प्रतिकृती तयार करण्यात आल्या. तर या नेमक्या कशा तयार करण्यात आल्या याविषयीची अधिक माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ.
सिंधुदुर्ग किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचे हाताच्या आणि पायांच्या ठशांची प्रतिकृती आपण तयार केलेली आहे, जी आता तिथं सिंधुदुर्ग किल्ल्यावरती तिथं आहे. आणि त्यानंतर आपण हे साधारणतः पावणे चार किलो मध्ये चांदी आणि तीन तोळ्या सोन्यामध्ये आपण ही प्रतिकृती तयार केलेली आहे. त्या प्रतिकृतीवरती महाराजांचे हातापायाचे ठसे आहेत जे सिंधुदुर्ग किल्ल्यावर आहेत आणि त्याचबरोबर हिंदू धर्मातील शुभचिन्ह, राजचिन्ह आणि शिवकालीन काही चिन्हांचा त्याच्यामध्ये समावेश आहे. तुम्ही जर इथं पाहिलं तर अ, महाराजांच्या चरणांखाली आपण गड किल्ल्यांवरनं जी माती मृतिका जमा केलेली, किल्ल्यांची मृतिका या चरणांखाली असणाऱ्या महाराजांच्या आणि महाराजांच्या पाठीशी स्त्री शक्ती खूप खंबीरपणे होती. जिजाऊंनी त्यांना घडवलं आणि आई तुळजाभवानीचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी असल्या कारणाने आपण साडेतीन शक्तिपीठातली जी देवीच्या पायावरची धार्मिक सामग्री जमा करणार आहोत ते आपण सगळे इथं ठेवणार आहोत चरणांखाली. आणि त्याचबरोबर अन्य प्रमुख देवस्थानावरील पण धार्मिक सामग्री आपण त्याच्यावरती त्याच्यामध्ये आपण त्याचा समावेश करणार आहे. महाराजांची स्वाक्षरी आपण इथं सोन्यामध्ये दिलेली आहे इथं. त्याचबरोबर अ पुढे महाराजांच्या कपाळावरचा गंध असेल, शिवकालीन शिवराई होन असतील तिथं, अ त्याच्यावरती हिंदू धर्मातले शुभचिन्ह म्हणजे कमळ, गदा, सूर्य, शंख, त्रिशूळ, चंद्र, त्याचबरोबर या साईडला चामर, राजदुदुमी, अ मोरपंख, महाराजांचा जिरेटोप, भवानी तलवार, अश्व आणि या साईडला आपण इथं महाराजांचा अ बिचवा, वाघनखी, चिलखत, भाला, ढाल, शिवमुद्रा, तोफ अशा या गोष्टींचा समावेश आहे. आणि जर तुम्ही मागे पाहाल तर या ठिकाणी देखील इथं महाराजांच्या पायातला कडा, भगवा ध्वज, अ अश्व, सूर्य, सुवर्णदंड, अश्वपूज, सूर्यपान, सिंहासन, छत्र, मत्स्य, तराजू आणि हातातला तोडा. त्याचबरोबरीने आपण इथं महाराजांच्या महाराजांच्या वरती इथं नवरत्न देखील आपण त्याच्यामध्ये लावलेले आहेत. तर अशा प्रकारे एकाच ठिकाणी शिवभक्तांना साडेतीनशे गड किल्ल्यांच्या मृतिकाचे दर्शन आणि साडेतीन शक्तिपीठावरील अ सर्व धार्मिक सामग्रीचं आणि शिवकालीन काय गोष्टींचं दर्शन या शिवजयंतीच्या निमित्ताने सर्व शिवभक्तांना होणार आहे.
आपण पाहिलं की शिवकालीन चिन्हांचा या प्रतिकृतीमध्ये वापर करण्यात आला. या प्रतिकृतीवर छत्रपती शिवाजी महाराजांची स्वाक्षरी देखील सुवर्ण अक्षरात करून ठेवण्यात आली आहे. तसेच हिंदू धर्मातील महत्त्वाचे समजले जाणारे चिन्ह जसे की कमळ, गदा, त्रिशूळ आदींच्या प्रतिकृती यावर पाहायला मिळतात. Prachi Kedari, local eighteen, Pune.